मग ही रेल्वे जर समजा त्यांनी आणली तर मग कुठे कुठे आणण्यात आली, कशी कशी आणण्यात आली ते बघू आता. लक्षात घ्या, ही रेल्वेची सुरुवात जर म्हटलं आपण तर महाराष्ट्रामध्ये आणण्यात आली, महाराष्ट्र मुंबई या ठिकाणी. ठीक आहे, ते तारीख कोणती असेल मग, तर लक्षात घ्यायचं तुम्हाला, ही तारीख जर विचार केला आपण तर याच तारखेचा आपण विचार येतो आपल्याला 16 एप्रिल 1853 रोजी मुंबईमध्ये आणण्यात आली होती. आले लक्षात, 16 एप्रिल 1853 रोजी मुंबईमध्ये आणण्यात आली. आणि त्याच सोबत लक्षात घ्यायचं यांनी किती कोणत्या ठिकाणी असेल तर बघा किती किलोमीटर चालली किंवा कोणत्या ठिकाणी चालण्यात आली तर बघा इथे ठाणे ते बोरीबंदर, ठाणे ते बोरीबंदर या दरम्यान चालण्यात आली. मग किती किलोमीटर, तर त्यांचा किलोमीटरचा प्रवास होता 34 किलोमीटर, 34 किलोमीटरचा हा प्रवास होता. आलं लक्षात, ठाणे ते बोरीबंदर या दरम्यान 34 किलोमीटर चालण्यात आली. आणि लक्षात घ्या त्यालाच किती डबे होते तर बघा याच रेल्वेला एकूण 14 डबे होते, 14 कोच, 14 डबे लावण्यात आलेले होते आणि त्यापैकी 3 इंजिन आलेले होते. मग 3 इंजिन कुठले होते ते, तर बघा त्याचे तिन्ही इंजिनाचे नाव लिहा, सिंध, साहिब, सुलतान. सिंध, साहिब, सुलतान हे 3 त्याला लावण्यात आलेले, तिन्ही डबे लावणे, इंजिन लावण्यात आलेले होते. आणि हे पहिल्यांदा चालण्यात आली होती भारतावरती कशामध्ये, ती वाफेवर चालल्या जात होती. आणि त्यासोबत लक्षात घ्या, ही जे 34 किलोमीटर चालली त्यावेळेस अगदी लोकांना जबरदस्तीनं ब्रिटिशच्या रेल्वेमध्ये बसवायची, पण घाबरायचे भारतीय, कारण त्यावेळेस आपल्याकडे शोध ही कन्सेप्ट नव्हतीच, आपल्याकडे अंधश्रद्धा ही संकल्पना होती. आले लक्षात, कारण अंधश्रद्धा, ज्या गाडीला ड्रायव्हर नीट नाही, जे गाडीवरती रस्ता नाही, ती कशी काय चालणार, अशी एक वेगळी संकल्पना भारतामध्ये होती. आणि म्हणून त्यावेळेस त्यांनी काय केलं की एक वेगळ्या संकल्पनेच्या आधारे कशी काय चालणार म्हणून त्यांनी अगदी जबरदस्तीनं बसवायला सुरुवात केलेली होती. बरोबर. मग याची सुरुवात कुणी केली असेल तर लक्षात घ्या, त्याची सुरुवात तर हे गव्हर्नर लॉर्ड डलहौसीने करण्यात आली. बरोबर आहे.